मुंबई लोकलमध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाल्याने आजवर अनेक जण स्टार क्रिएटर झाले आहेत. त्यामुळे कदाचित काहींना आपले फॉलोअर्स वाढवण्यासाठी हा फंडा वापरण्याची भुरळ पडते. अशीच भुरळ सोफी या परदेशी तरुणीला सुद्धा पडली आणि तिने मुंबई लोकलमध्ये जनरल डब्यात भर गर्दीत शिरून दोन व्हिडिओ बनवले. अर्थात तिच्या या फंड्याने काम केलं आणि तिचा व्हिडिओ अपेक्षेनुसार व्हायरलही झाला. पण यामुळे तिने अनेकांचा रोष ओढवून घेतलाय. मुंबई की राणी अशी स्वतःची ओळख सांगणारी सोफी एका बॉडीकॉन ड्रेसमध्ये मुंबईच्या लोकलमध्ये चढली होती. तिचा एक व्हिडिओ जनरल डब्यात उभं राहून शूट केलेला आहे, तर एकामध्ये ती ट्रेन उतरताना दिसतेय. अन्य एका व्हिडिओमध्ये ती ट्रेनच्या खांबाला लटकून बाहेर वाकलेली दिसतेय. खरं पाहायचं तर तिन्ही व्हिडिओमध्ये घडत असं काहीच नाही, पण तिचा हा लक्ष वेधून घेण्याचा अनावश्यक प्रयत्न नेटकऱ्यांचा पारा वाढवतोय. टीकाकारांचा सर्वात मोठा आक्षेप म्हणजे महिलांसाठी आरक्षित डब्बा असताना तुला जनरल डब्यात गर्दीच्या वेळी चढून जागा अडवण्याची काय गरज होती? दुसरा आक्षेप म्हणजे सार्वजनिक ठिकाणी अंतर्वस्त्र परिधान न करता असे कपडे घालून इतरांना ओशाळवाणे वाटल असं वागणं किती बरोबर आहे? तिसरा आक्षेप म्हणजे गर्दीच्या वेळी एवढा स्लो मोशन व्हिडिओ बनवताना इतरांचा खोळंबा करणं हे योग्य आहे का? चौथा आक्षेप असा आहे की ट्रेनच्या बाहेर लटकून पाहताना जर तिला काही झालं असतं किंवा तिला वाचवताना इतरांना काही दगाफटका झाला असता तर त्याची जबाबदारी कुणाची? यातील पहिले दोन आक्षेप अर्थातच तिच्या निवडीवर आहेत, पण अन्य दोन आक्षेप हे योग्य असून त्यावर रेल्वेने काहीतरी कारवाई करणं आवश्यक आहे, अशा आशयाच्या अनेक कमेंटसुद्धा या व्हिडिओखाली आहेत.